आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. पुलवामा सीआरपीएफ जवानांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा संपूर्ण देशभरातून संताप व्यक्त केला आहे. ulhasnagar shivsena शहर शाखा आणि युवा सेनेनेही शिवाजी चौक येथे पाकिस्तानचा झेंडा जाळून जाहीर निषेध केला आहे.
सुट्टी संपल्यानंतर सीआरपीएफचे जवान हे आपले कर्तव्य बजावण्यासाठी जात होते. त्या दरम्यान या जवानांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात 40 पेक्षा अधिक जवान हे शहीद झाले. मन सुन्न करणारी अशी ही घटना असून या हल्ल्याचा निषेध सर्वत्रच नोंदवला जातो. झालेल्या या हल्ल्याचा निषेध म्हणून ulhasnagarात shivsena शहर शाखा आणि शहर युवा सेनेच्या वतीने पाकिस्तान मुर्दाबाद अशा तीव्र घोषणा करून संताप व्यक्त केलाय. शहरातील कॅम्प नंबर 3 येथील शिवाजी चौकात जाहीर निषेध नोंदवला आहे.
काल जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यामध्ये भारत लष्कराच्या जवानावर पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकीने जो काही आत्मघाती हल्ला केला आहे त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करून श्रद्धांजली मेणबत्त्या याच्यापुरतंच आता सीमित न राहता त्या सोकॉल्ड हिंदुत्ववादी सरकारनं आक्रमकपणे आता खरं तर पाकिस्तानवरच हल्ला करून पाकिस्तान नष्ट केल्याशिवाय ही शांतता जी हिंदुस्थानामध्ये अंतर्गत ती पोखरण्याचं काम चाललंय ते थांबणार नाही. आणि म्हणून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्या सरकारला जाहीर आवाहन करतो की आता नका थांबू, पाकिस्तानवरच सरळ हल्ला करा आणि पाकिस्तान नष्ट करा आणि पाकिस्तान या जागतिक नकाशावरून पाकिस्तानचा नकाशा नष्ट करून पूर्वीसारखं तमाम हिंदुस्थान का नकाशा झाला पाहिजे. हे जे काय आत्मघाती हल्ले किंवा आत्मघाती हल्ल्यासाठी ज्या अतिरेकीनं जे काय ट्रेनिंग देऊन तिकडनं पाठवलं आहे, आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश द्या, शिवसैनिकांना परमिशन द्या. प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी आत्मघाती हल्ल्यासाठी तयार आहे. फक्त आपल्या आदेशाची वाट बघतोय. आदरणीय बाळासाहेबांची ही इच्छा होती आणि त्या इच्छेखातर सर्व शिवसैनिक आपल्या जीवाची बाजी लावून त्या सैनिकांच्या खांद्याला खांदा लावून हा भारत देशाचं रक्षण करण्यासाठी सज्ज आहे. पुन्हा एकदा हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहतो आणि पाकिस्तानचा तीव्र शब्दात धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानचा झेंडा जाळला आणि तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
48 तासामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जवळजवळ अतिरेक्यांनी 3 भ्याड हल्ले केलेले आहेत आणि 3 भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या जवान भारताचे सैनिक हे मृत्युमुखी शहीद झालेले आहेत आणि काही लोकही त्यामध्ये शहीद झालेले आहेत. अशा सर्व शहीदांना ulhasnagar शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. या शहीदांच्या बाबतीमध्ये हिंदुस्थानातील प्रत्येक नागरिकांची भावना ही तीव्र भावना झालेली आहे, भावना भडकलेल्या आहेत. याची कदर सरकारने करावी अशीच सरकारला विनंती करतो आणि जे काही शहीद झालेले जवान आहेत त्यांना पुन्हा एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. पाकिस्तानचा झेंडा जाळून त्याचा निषेध केलेला आहे, परंतु झेंडा आणि मेणबत्त्या लावून श्रद्धांजली वाहून निषेध करून त्याचा मार्ग निघेल असं वाटत नाही. ईट का जवाब पत्थर का जवाब, ईट का जवाब पत्थर से देना चाहिए, ऐसा शासन ने या गवर्नमेंट ने करना चाहिए, ऐसी अपेक्षा.
यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर येथे पुलवामा या गावामध्ये हिंदुस्थानचे जवान जात असताना एक आत्मघाती हल्ला झाला आणि त्यामध्ये हिंदुस्थानचे अनेक जवान शहीद झालेत. जवळपास 44 जवान शहीद झाले आहेत, 20 जवान गंभीररित्या जखमी आहेत. पाकिस्तानच्या इशाऱ्यावरून या हिंदुस्थानमध्ये अतिरेकी कारवाई चालू आहेत. वारंवार भारत सरकार फक्त इशारा देते की आम्ही हम देख लेंगे, हम देख लेंगे. एक स्ट्राईक झाला, सर्जिकल स्ट्राईक झाला, पण त्यापेक्षा जबरदस्त स्ट्राईक त्यांनी आपल्यावर केलेला आहे आणि हा खरोखर प्रत्येक हिंदुस्थानच्या मनाला बोचणारी गोष्ट आहे, दुःख वेदना देणारी गोष्ट आहे. पाकिस्तान अतिरेक्यांच्या माध्यमातून वारंवार हल्ला करतोय, आम्ही फक्त श्रद्धांजली अर्पित करतोय, मेणबत्त्या लावतोय. आता हे बस झालं. प्रत्येक हिंदुस्थानी नागरिकांची भावना आहे की यांना धडा शिकवला पाहिजे आणि तो शिकवल्याशिवाय राहू नये, अशा प्रकारचा एक इशारा शिवसैनिक सरकारला देत आहेत. मी सरकारकडून एक अपेक्षा करतो की आता सहिष्णुता बंद करा, एक गाव दोन तुकडे करून या प्रत्येक हिंदुस्थानी नागरिकांची जी भावना आहे ती तुम्ही पूर्ण करा, अशा प्रकारची एक विनंती सरकारला करतो. आणि ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीने मी आज महासभा असल्याने त्या ठिकाणी श्रद्धांजली, आज महासभा आहे, शहीद जवान कुटुंबियांच्या मदतीसाठी जो निधी आहे त्यामध्ये ulhasnagar महापालिकेच्या वतीने 10 लाख निधी मी देण्यासाठी मी आग्रह करणार आहे. तो त्या प्रकारचा निधी, कारण जवान गेल्यानंतर त्यांचे कुटुंबीय मागे राहतात, असे कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. परंतु भारतीय जवान जवान आहेत, ते कुठे कमी पडणार, त्यांचं मनोबल खच्ची होणार नाही. पुन्हा पाकिस्तानवर त्यांच्या आतमध्ये घुसून त्यांच्यावर कारवाई करतील. आणि मी ulhasnagarच्या वतीनं, ulhasnagar महापालिकेच्या वतीनं शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि पाकिस्तानचा तीव्र निषेध करतो.
यावेळी shivsena kalyan उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे, shivsena शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, विरोधी पक्षनेता धनंजय बोडारे, उपशहर प्रमुख राजेंद्र शाहू, दिलीप गायकवाड, संदीप गायकवाड, अरुण आशाण, कैलास तेजी आणि युवा सेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे यांच्यासह ग्राहक संरक्षण कक्ष आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून आपला रोष व्यक्त केला. तन्मय.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.